आता दातांच्या दुखण्यांचं टेंशन सोडा विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दावा गुरुकृपा डेंटल क्लिनिक अँड इम्प्लांट सेंटर डॉक्टर ओंकार विलास चव्हाण डेंटल सर्जन फेलोशिप इन कॉस्मेटिक अँड जनरल डेंटिस्ट्री आमचा पत्ता गुरुकृपा मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिक हॉटेल महादेव समोर कराड रोड विटा नमस्ते मी डॉक्टर विक्रम बादल प्रांताधिकारी विटा आज आपण जे मराठा सर्वेक्षण कालपासून सुरू झालेलं आहे त्याबद्दल एक एकूण आपल्या कुणबीच्या नोंदीचा शोध आपल्या दप्तरामध्ये चालू होता तर त्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे आता कालपासून आपल्याकडे मराठा सर्वेक्षण जे शासनाने जाहीर केलेलं आहे प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वेक्षणाचं काल ट्रेनिंग झालेलं आहे दोन टप्प्यांमध्ये आणि आज काल कालपासूनच आमच्या लोकांनी घरी घरोघरी जाऊन जी प्रश्नावली दिलेली आहे तर त्यानुसार सर्वेक्षण सुरू केलेलं आहे त्या संदर्भात आपण तालुक्यातील सरपंचांची उपसरपंचाची सदस्यांची पण एक मिटिंग घेतली आपण वॉर्ड वॉर्डनिहाय प्रकरणात नेमलेला आहे तर मग गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि जो तलाठी सर ग्रामसेवक आणि आमचा महसूलचा समितीचा स्टाफ असतो त्याच्या सहकार्याने प्रत्येक गावामध्ये पुढच्या सात दिवसात ते आम्ही सर्वेक्षण संपवणार आहोत तर एक प्रशासन म्हणून माझी अशी विनंती सर्व जनतेला राहील की त्या सर्वेक्षणाला सगळ्यांनी सहकार्य करावे आणि आपली जी काही माहिती खरी असेल प्रश्नावली आहे त्या प्रश्नावली आपली माहिती देण्याची मदत करावी अशी माझी विनंती आहे हे झालं सर्वेक्षणाच्या बाबतीत आणि त्यानंतर गेल्या अडीच महिन्यापासून आम्ही कुणबीच्या नोंदी आपल्या शासकीय दप्तरातील शोधत होतो त्यामध्ये नगरपालिका नंतर पंचायत समिती आणि महसूलचा रेकॉर्ड या तीन रेकॉर्ड मधल्या आपण नोंदी शोधलेल्या आहेत आज रोजी आपल्याकडे पंचावन्न गावांच्या कुणबीच्या नोंदीचं विवरण माझ्याकडे हातात आहे माझ्या आता आपल्या पंचावन्न गावांमध्ये पाच हजार सहाशे अडतीस कुणबीच्या नोंदी आपल्याला सापडलेल्या आहेत आणि उर्वरित गावांचे कामही आपलं पूर्णत्वाला येत आहे परंतु फायनल पब्लिकेशन झालेलं नाहीये दोन दिवसात तेही काम आपलं संपून जाईल आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मौजे कळंबी गाव आहे आपल्याकडं चारशे पंचावन्न नोंदी सापडलेल्या आहेत त्यानंतर बऱ्याच गावांमध्ये खानापूर गावामध्ये चारशे अठ्ठावन्न नोंदी सापडलेल्या आहेत कुर्ली तीनशे एकोणतीस अशी सगळी यादी आहे ही सगळी यादी आम्ही ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये डिटेलमध्ये आणि आमच्या तलाठी कार्यालयात सजेवर डिटेलमध्ये काल कालपासूनच प्रकाशित करत आहोत तर माझी विनंती सर्व जनतेला अशी राहील की त्या सगळ्या हो नोंदी आहेत ते एकोणीसशे दहा एकोणीशे वीस काही अठराशे नव्वद अशा जुन्या नोंदी हो आहेत तर आपली वंशावळ तिथपर्यंत जर दाखला आपल्याला कुंडीचा पाहिजे असेल वंशावळ वंशावज देणं आवश्यक आहे त्या संदर्भात मी रेकॉर्डची मिटिंग घेतलेली आहे रेकॉर्डच्या लोकांना सांगितलेलं आहे की तुमचं पूर्ण सहकार्य जे आपले उतारे किंवा नोंदीचा ट्रॅक शोधा देतील त्यांना पूर्ण सहकार्य आमचा महसूलचा प्रशासकीय स्टाफ करेल याची मी ग्वाही पण देतो आणि सगळ्यांना तसं मिटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे आता गावोगावी आम्ही जे कुणबीच्या नोंदीची माहिती पब्लिश केलेली आहे तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपले रेकॉर्ड शोधावेत त्यासाठी आम्ही सहकार्य करू आणि एकोणीसशे सदुसष्ट ही साठी डीम डेट आहे दाखल देण्यासाठी आणि आपले सगळे पुरावे एकोणीशे सदुसष्ट पूर्वीचे आहेत त्यामुळे दाखल द्यायला फार काही अडचणी येणार नाही फक्त तिथपर्यंत जी नोंद मिळालेली आहे तिथपर्यंत तुम्ही वंश देणं हे आवश्यक आहे त्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करू आणि त्यानंतर जे प्रकरण माझ्याकडे दाखल होतील प्रांत कार्यालयातूनच दाखले दिले जातात तर त्यासाठी पूर्ण सहकार्य आम्ही करू धन्यवाद आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल लागता सबस्क्राईब करा